महाराष्ट्राच्या दिव्या देशमुखने संपूर्ण जगात देशाची मान अभिमानाने उंचावली आहे. जॉर्जियातील बटुमी येथे सुरू असलेल्या महिला बुद्धिबळ वर्ल्ड कपचा अंतिम सामना दिव्या देशमुखने जिंकत दिव्या वर्ल्ड चॅम्पियन बनली आहे. भारताच्या कोनेरू हम्पी हिला पराभूत करत दिव्याने विजेतेपद आपल्या नावावर केलंय. फिडे महिला विश्वचषक जिंकणारी दिव्या ही पहिली भारतीय महिला ठरली आहे. या विजयासोबतच दिव्याने ग्रँडमास्टर हा सन्मानसुद्धा मिळवलाय आणि भारताची चौथी महिला ग्रँडमास्टर दिव्या बनली आहे. वयाच्या अवघ्या एकोणीसाव्या वर्षी नागपूरच्या दिव्यानं दोन हजार पंचवीसच्या विश्वचषक स्पर्धेत अप्रतिम अशी कामगिरी केली आहे. दिव्याच्या आजवरच्या प्रवासावर एक नजर टाकूयात. नऊ डिसेंबर दोन हजार पाचमध्ये दिव्याचा जन्म नागपुरात झाला. वयाच्या पाचव्या वर्षापासूनच बुद्धिबळ खेळण्याची आवड दिव्याला होती. लहान वयातच अनेक बुद्धिबळ स्पर्धा दिव्यानं जिंकल्या. दिव्याचे वडील जितेंद्र देशमुख हे डॉक्टर आहेत, तर दिव्याच्या आई नम्रता देशमुख या सुद्धा डॉक्टर होत्या. भगवानदास पुरोहित विद्या मंदिर नागपूर येथे दिव्यानं प्राथमिक शिक्षण घेतलं. दोन हजार चोवीसमध्ये बुडापेस्ट येथील पंचेचाळीसाव्या चेस ऑलिम्पियाडमध्ये भारतीय महिला संघाला सुवर्णपदक मिळवून देण्यात दिव्याची मोलाची कामगिरी होती. दोन हजार चोवीसमध्ये विश्व ज्युनियर चॅम्पियनशिप, दोन हजार तेवीसमध्ये आशियाई महिला बुद्धिबळ चॅम्पियनशिप, दोन हजार बावीसमध्ये भारतीय महिला बुद्धिबळ चॅम्पियनशिप जिंकून दिव्याने प्रतिभा सिद्ध केली. लंडन येथील दोन हजार पंचवीसच्या वर्ल्ड ब्लिट्झ टीम चॅम्पियनशिपमध्ये हो यिफानला दिव्याने पराभूतही केलं होतं. चेन्नईच्या चेस गुरुकुलमध्ये ग्रँडमास्टर आर बी रमेश यांच्याकडे दिव्याने प्रशिक्षण घेतलंय. दिव्याला विश्वनाथन आनंद यांचंही मार्गदर्शन लाभलंय. बुद्धिबळातील लैंगिक भेदभावाविरुद्ध दिव्याने दोन हजार चोवीसमध्ये आवाजही उठवला होता, ज्याला ग्रँडमास्टर सुसान पोलगार यांनी पाठिंबा दिला होता. अजून बरंच काही साध्य करायचंय अशी पहिली प्रतिक्रिया दिव्याने विजयी होताच दिली. दिव्याच्या या ऐतिहासिक विजयावर दिव्याच्या कुटुंबियांनी काय म्हटलंय तेही पहा.
तर दिव्या दिव्याची काकू आणि दिव्यानी आज जी कामगिरी केली आहे ना, ती आपल्या पूर्ण भारतासाठी, नागपूरसाठी, महाराष्ट्रासाठी, आमच्या परिवारासाठी, सगळ्यांसाठी ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि अ, तिची इतक्या वर्षांची ही मेहनत आहे, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, तिचे कोचेस ज्यांनी ज्यांनी तिला लहानपणापासून कोचिंग दिलेलं आहे आणि प्रत्येक म्हणजे प्रत्येक जो भारतीय आहे ज्यांनी दिव्याला बेस्ट विशेस दिलेले आहे, आम्ही सगळ्यांचे आभारी आहोत, सगळ्यांचे आभारी. आणि सगळ्यात मोठे आभार देवाचे की देवाची एवढी कृपा झालेली आहे. तर आम्ही सगळेजण खूप अतिशय आनंदी आहे. खूप जास्ती शब्द नाहीयेत सांगायला, पण दिव्या आल्यावर तुम्ही आणखी डिटेलमध्ये दिव्याचा दिव्याशी बोलू शकता.
दिव्याच्या विजयानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिव्याचं कौतुक केलंय.
मोदींसोबत महाराष्ट्रातील अनेक नेत्यांकडून दिव्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा दिव्याचं कौतुक केलंय. आक्रमक अशी खेळशैली, तीक्ष्ण रणनीती आणि संयम यामुळे दिव्या आंतरराष्ट्रीय स्तरावर गाजली आहे. दिव्याच्या या ऐतिहासिक विजयावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.